नमस्कार मित्रांनो, बातमीपत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी, सुप्रीम कोर्टात विजय, भाजपला मोठा धक्का, ठाकरेंना मिळतोय मोठा दिलासा. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. अखेर भाजपच्या पराभवास सुरुवात झालेली आहे. देशात चौथ्या, पाचव्या आणि लोकसभेच्या टप्प्यानंतर जी भाजपची काल अवस्था होत आहे, भाजप चारशे पारचा नारा देत असला तरी आता मात्र त्यांची सत्ताच जाणार असं देशात वातावरण तयार झालेले आहे. आता भाजपचा एक एक निवडणुकीत पराभव झालेला आहे. आताची महत्त्वाची आणि ताजी बातमी म्हणजे भाजपच्या देशाच्या स्तरावर सर्वात मोठा पराभव होत इंडिया आघाडी आणि ठाकरे यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. नेमकं झालं काय ते आपण बघूया. देशातील सर्वोच्च हुशार मानले जाणारे वकील कपिल सिब्बल यांनी भाजपच्या वकिलाचा सर्वात मोठा पराभव करून देशात आता भाजपला सर्वांनी गाडाची तयारी ठेवा असा संदेशच जणू दिलेला आहे. सुप्रीम कोर्ट ऑफ बार असोसिएशनच्या अध्यक्षपदाची आज निवडणूक झाली. त्यामध्ये कपिल सिब्बल हे इंडिया आघाडीच्या तर्फे एक हजार सहासष्ट मतं घेऊन जिंकले, तर भाजपच्या वकिलाला फक्त दोनशे शहाण्णव मतं पडली. त्यामुळे देशाच्या स्तरावर एक वेगळीच लाट निर्माण झालेली असून आता भाजपविरोधी वातावरण निर्माण झालेले आहे. भाजपचा चार जूनला नक्कीच पराभव होणार यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपचा पराभव झाला पाहिजे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.